खासदार सुभाषबाबा भामरे यांच्या मार्गदर्शनाने व युवा नेते देवा पाटील यांच्या नेतृत्वात मालेगाव, सटाणा, धुळे येथील शेकडो नागरिकांना मोफत अयोध्या दर्शनासाठी नेण्यात आले. धुळे लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर सुभाषबाबा भामरे यांच्या मार्गदर्शनाखाली व मालेगाव बाह्य विधानसभा निवडणूक प्रमुख देवा पाटील, विजय देवरे यांच्या नेतृत्वाखाली मालेगाव शहर, तालुका तसेच बागलाण, धुळे मतदारसंघातील पदाधिकारी व कार्यकर्ते हे श्रीरामाचे दर्शन घेण्यासाठी व छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यासाठी मालेगाव येथून मध्यरात्री मोफत चाळीसगाव मार्गे रेल्वेने अयोध्या धाम येथे मार्गस्थ झाले.
अयोध्या अयोध्या ए मेरे प्यारे राम, बोलो जय जय श्री राम। अयोध्या ए मेरे प्यारे राम, बोलो जय जय श्री राम। हमारी आंखों के तारे हैं प्रभु राम, बोलो जय जय श्री राम। युग राम राज का आ गया, शुभ दिन ये आज का आ गया, हुई जीत सनातन धर्म की, घर घर भगवा लहरा गया। जागा है अवध का भाग जी, गूंजा है विजय का राग जी, योगी संतों की अखियों से झलका है प्रेम अनुराग जी। सज धज के, सज धज के, ओ सज धज के लागे सबसे न्यारे राम।
बोलो जय जय श्री राम। हमारी आंखों के।
आज रोजी ही यात्रा, या यात्रेचं आयोजन आदरणीय खासदार डॉक्टर सुभाष बाबा भामरे साहेब यांनी याचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी जाण्यासाठी जो काही खर्च आहे तो खर्च देखील कुठल्याही रामभक्ताकडून न घेता स्वतः खासदार साहेब हा खर्च करणार आहेत. या ठिकाणाहून फक्त मालेगाव बाह्य विधानसभा नव्हे तर लोकसभेतील सर्वच विधानसभा साधारणतः 1500 ते 1600 राम भक्त या ठिकाणाहून या यात्रेला सुरुवात करणार आहेत.
मालेगाव शहर आणि ग्रामीण.
या यात्रेसाठी मालेगाव शहर व ग्रामीण, आमचे ग्रामीणचे तालुकाध्यक्ष आदरणीय गजू देवरे हे देखील एक थोड्याच वेळात तालुक्यातील सर्व रामभक्तांना घेऊन या ठिकाणी येतील. तसेच बागलांचे आमचे दोघं आदरणीय अध्यक्ष हे देखील या ठिकाणी बागलांचे सगळे रामभक्तांना घेऊन या ठिकाणी कूच करतील आणि सर्व या ठिकाणाहून सोबतच पुढे श्रीराम जन्मभूमी अयोध्येसाठी निघणार आहोत.
आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी भारत मातेमध्ये राम मंदिराचं या ठिकाणी अयोध्येमध्ये एक मोठं भव्य मंदिर उभं झालेलं आहे आणि धुळे लोकसभा मतदारसंघातनं या ठिकाणी 1500 ते 2000 सगळे राम भक्त या धुळे लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर सुभाष रामराव भामरे साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व राम भक्त अयोध्येला जात आहेत आणि सर्व भामरे साहेबांच्या सहकार्याने, मोदी साहेबांच्या आशीर्वादाने, भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये जोशाने या ठिकाणी अयोध्येकडे सगळे रवाना होत आहे. त्यामुळे आम्ही सगळे या ठिकाणी आनंदाने भामरे साहेब यांचे आभार मानतो आणि पुढे या ठिकाणी राम भक्त सगळे.
आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वात, माननीय डॉक्टर सुभाषजी भामरे यांच्या नेतृत्वाखाल आज मालेगाव जिल्हा अपेक्षित सटाणा सगळे राम भक्त हजारोच्या संख्येने दर्शनाला जात आहे अयोध्यात. त्यांना सगळ्यांना शुभेच्छा. जय श्रीराम.